न्यू बुधवार पेठेतील मातोश्री रमाबाई नगरातील समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी भीम आर्मी संघटनेचे पदाधिकारी या भागातील महिलांसह पालिका आयुक्तांकडे निवेदन घेऊन आज दुपारी आले होते. यावेळी आयुक्तांच्या कार्यालयात अन्य विषयाची बैठक सुरू होती. भेटण्यासाठी या कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना थांबण्यास सांगण्यात आलं. पालिका अधिकाऱ्यांना रमाबाई आंबेडकर नगरमध्ये गेली अनेक दिवसांपासून असलेल्या घाण पाण्याच्या समस्या, ड्रेनेज तुंबणे, दुर्गंधी येणे याकडे लक्ष देण्यास वेळ नाही. घटनास्थळी अधिकारी स्वतः भेट देण्यासाठी येत नाहीत, आम्ही आलो तर आम्हाला भेटत नाहीत असे म्हणत संतप्त कार्यकर्त्यांनी सोबत आणलेलं घाण पाणी पालिका आयुक्तांच्या गाडीवर फेकलं. इंद्रभवनच्या मुख्य इमारतीत हा प्रकार आज दुपारी 12:30च्या सुमारास घडलाय. वाहन चालक आणि सुरक्षा पोलिसांनी त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला तर कार्यकर्त्यांनी यावेळी पालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजीही केली. भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष अजय मैंदर्गीकर यांनी रमाबाई आंबेडकर नगरातील समस्यांबाबत प्रसारमाध्यमांना नंतर माहिती दिली.
भूमिका होती आणि कशा प्रकारे?
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील रहिवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणी घेऊन आलो होतो. पण पोलीस प्रशासनाने सांगितलं आम्हाला की बाबा महापालिका आयुक्त या मीटिंगमध्ये आहेत. मग त्यांना जनतेच्या समस्येपेक्षा मीटिंग महत्वाची आहे का? गेली 4 वर्ष झालं मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील महिला, लहान मुलं साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत, याकडे कोण लक्ष देणार? स्मार्ट सिटी म्हणून फक्त रंगभवन आहे का? VIP लोक जिथं उच्चवर्णीय म्हणून स्वतःला समजून घेतात अशा लोकांचे तुम्ही विकास करता आणि रमाबाई आंबेडकर नगर राहू द्या किंवा बौद्ध वस्ती राहू द्या किंवा मुस्लिम वस्ती राहू द्या, याकडे जाणून बुजून प्रशासनाचं दुर्लक्ष केलं जात आहे. जर अशा पद्धतीने प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही आमच्या या महिला, आमची ही जनता कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत याची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या गाडीवर आम्ही त्या नाल्यातील, त्या ड्रेनेजमधील पाणी भरून आणून टाकलेलं आहे. कारण त्यांना या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की आमचा समाज आज कोणत्या अवस्थेमध्ये राहत आहे. प्रशासनाचे हे दुर्लक्ष जर असंच राहिलं तर याही पेक्षा तीव्र निदर्शने आम्ही करणार आहोत आणि येणाऱ्या 15 ऑगस्टला याही पेक्षा उग्र आंदोलन भीम आर्मीच्या माध्यमातून संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगरमधील महिलांना घेऊन आम्ही करणार आहोत.
कुणाच्या गाडीवर आज आपण घाण पाणी टाकलं?
स्वतः महापालिका आयुक्त यांची गाडी इथं आहे. आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही, त्यामुळे आम्ही गाडीवर ड्रेनेजमधील घाण पाणी टाकून निषेध व्यक्त केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.